आणि जो संभाजी ब्रिगेडचा प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला झालेला होता, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो आहे. आणि हा हल्ला फक्त प्रवीण गायकवाड यांच्यावर नाही तर सगळ्या संभाजी ब्रिगेडच्या लोकांवरती आहे. आणि आम्ही जे छत्रपतींचे मावळे आहेत, आमची पण भावना इथे दुखावल्या गेल्यात, कारण की छत्रपतींच्या विचारांवरती काम करणारे हे प्रवीण गायकवाड होते आणि ह्यांच्यावरती जर अशा प्रकारचे हल्ला करत असाल आणि ह्यांची बदनामी जर तुम्ही करत असाल, ती फक्त त्यांची नाही तर आमच्या सगळ्या मावळ्यांची बदनामी आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांची पण बदनामी आहे. त्याच्यामुळे ह्या ज्या लोकांनी हा हल्ला केलेला आहे यांच्यावरती लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी. हे जे सगळे मोकार फिरत आहेत, एकदम violence, law and order disturb करणारे लोक, ह्यांच्यावरती मोके अंतर्गत कारवाई करण्यात यावी, ही आमची सगळ्यांची विनंती आहे.
पवन सर द्या ना बाईट द्या.
आज परभणी जिल्ह्यामधील सर्व पुरोगामी संघटना संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो हल्ला झालेला आहे त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे सर्वजण आम्ही जमलेलो आहोत. परभणी जिल्ह्यामधील सर्व मराठा बहुजन समाजाचे कार्यकर्ते ज्यांनी जी ॲक्शन केलेली तिला रिएक्शन देण्यासाठी आम्ही आज तयार आहोत सगळेजण. महाराष्ट्रातील जो हल्ला प्रवीणदादा गायकवाडवर झालेला आहे तो प्रवीणदादा गायकवाडवर हल्ला नाही, तो फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर हल्ला झालेला आहे, मराठा समाजावर हल्ला झालेला आहे आणि त्याला चोख उत्तर देण्यासाठी परभणी जिल्ह्यातील सर्व मावळे आता तयार आहोत आम्ही.
पवन सर द्या बाईट द्या.
भले कुलवंत म्हणावे त्याने वेगी हजर व्हावे, हाजीर न होता कष्टावे लागेल पुढे. माननीय प्रवीणदादा गायकवाडावरती जो हल्ला करण्यात आला त्या हल्ल्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. हा हल्ला का करण्यात आला, ह्या हल्ल्याच्या पाठीमागे सूत्रधार कोण, हे महाराष्ट्राची जनता, शुद्ध जनता निश्चित जाणते. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की कुठलं तरी घुसपट काढून हा हल्ला करायचा एवढ्यापुरतंच मर्यादित नाही. खरोखरच छत्रपती संभाजीराजेबद्दल यांच्या मनात प्रेम असतं तर ह्या लोकांनी आतापर्यंत छत्रपती संभाजीराजेची बदनामी करणाऱ्या सदाशिव पेठी भटभकुड्या भटकुड्यांचं काय केलं असतं, काय केलं त्यांचं, हा आमचा प्रश्न आहे. सर्वात महत्त्वाचा दुसरा मोठा प्रश्न की मराठी भाषेचा आता मुद्दा निघतोय. खरोखरच मराठी भाषा शिकवणं का आवश्यक आहे? कारण संभाजी नावच आदरार्थी आहे. जी हे जे प्रत्यय आहे हे प्राचीन प्रत्यय आपण त्याला लावतो आणि त्यावेळेस ते आदरार्थी नाव होतं. यामुळं हा मुद्दा काही योग्य मुद्दा नाही. संभाजी नावातच आदरार्थी आहे. हा आदर यांना का दिसत नाही? याच्या पाठीमागचं कारण यांचे जे डोळे आहेत हे डोळे मनुवादानं ग्रासलेले आहेत. मनुवादानं ग्रसित असल्यामुळं जोही आमचा मराठा बंधू, जोही आमचा इतर जातीचा बंधू फुले शाहू बाबासाहेबांची विचारधारा, छत्रपती शिवरायांची अस्सल विचारधारा सांगण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यासोबत त्याला बदनाम करण्याचं, त्याच्यासोबत साम दाम आणि शेवटी दंड वापरण्याचं कार्य कारस्थान या ठिकाणी ब्राह्मणवादी व्यवस्था करत आहे. महत्त्वाचा मुद्दा असा, पुण्यामध्ये शिवाजीनगर आहे, हे एकेरी उल्लेख आहे का? आमच्या परभणीमध्ये शिवाजीनगर आहे, संभाजीनगर आहे, हे एकेरी उल्लेख आहे का? नाही आहे. त्यामुळे घुसपट काढण्याचा काही मतलब होत नाही. या पाठीमागे फार मोठं फार मोठं षडयंत्र आहे. हे षडयंत्र कसं, आजपर्यंत ब्राह्मणवाद्यांनी काय केलं, स्वतःहून लोकांना मारण्याचं काम केलेलं आहे. सर्वात मोठं उदाहरण, स्वतंत्र भारतातला पहिला आतंकवादी जो नथुराम गोडसे आहे, त्यानं श्री गांधीजींचा खून केला, हत्या केली.
आता ते गोडसेला पाठवत नाहीत, आता तुमच्या लोकांना मारण्यासाठी पाटील, शिंदे हे असे कांबळे असेच लोक तुमच्यावर हल्ला करण्यासाठी पाठवतील. त्यामुळे काटे नावाचे आमचे जे पहिलवान बंधू आहेत त्यांनी जो हल्ला केला त्याच्या पाठीमागे त्यांचं डोकं नाही, त्या पाठीमागे हा मनुवाद आहे. ही गोष्ट लक्षात ठेवणं आवश्यक आहे. महत्त्वाचा मुद्दा असा, आम्ही केवळ प्रतिक्रियेत जातोय अशातला भाग नाही. माननीय प्रवीणदादा गायकवाडांच्या नेतृत्वाखाली दादू कोंडके कोंडदेवचा पुतळा हटवलेला आहे. माननीय प्रवीणदादा गायकवाडांच्या नेतृत्वाखाली आणि पूर्वीचे जे मराठा सेवा संघ त्या नेतृत्वाखाली ज्या छत्रपती शिवरायांची बदनामी करणाऱ्या भांडारकर प्राच्यविद्या संशोधन केंद्राचा देखील आम्ही जागा दाखवलेली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये केवळ निषेधाची प्रतिक्रिया नाही, तर छत्र जे छत्रपती शहाजीराजांचा राजमहल जो लाल महल आहे त्याला शनिवारवाडा नामकरण त्यांनी केलं, नाम बदललं, त्यामुळे शनिवारवाड्याचं लाल महल नामकरण झालंच पाहिजे. आणि छत्रपतींच्या घराण्यातला जो नौकर होता जो बाजीराव पेशवा त्याचा पुतळा हटवून राजमाता जिजाऊंचा पुतळा त्या ठिकाणी बसवला पाहिजे. ही आमची ह्या पुढची ॲक्शन राहणार आहे. गायकवाड प्रवीणदादा गायकवाड साधेसुधे व्यक्ती नसून छत्रपती शिवरायांच्या दरबारातील जे तीस सरदार होते त्या सरदार घराण्यातले छत्रपतीच्या घराण्यातले प्रवीणदादा गायकवाड आहेत. आणि त्या गायकवाड घराण्यानंच बाबासाहेबांना जेव्हा अमेरिकेला पाठवलं स्कॉलरशिप देऊन, तर बाबासाहेबांचा एम एचा पहिला थिसिस होता संभाजीराजेंच्या काळातील महाराष्ट्रातील सामाजिक स्थिती. त्यामुळे संभाजीराजांचं प्रेम आमचं आधीपासून आहे आणि यांचं संभाजीराजांचं प्रेम हे बेगडी प्रेम आहे. हे महाराष्ट्र जनतेनं समजलं पाहिजे, लक्षात घेतलं पाहिजे, यांचा कावा ओळखला पाहिजे आणि हा कावा ओळखून लवकरात लवकर जागृत होऊन याच्या विरोधामध्ये बंड करून उठणं आवश्यक आहे. ते बंड संविधानिक मार्गानेच असणार आहे, एवढं मी या ठिकाणी सांगतो. Thank you very much, धन्यवाद. आणि पुनश्च एकदा त्या भ्याड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.